माझे नाव अथर्व नरसिंग पाटील आहे. मी आज तुम्हाला शिवाजी महाराज यांच्याविषयी एक गीत, एक भाषण सांगणार आहे. ते तुम्ही शांत चित्तेने ऐकून घ्यावे अशी मी नम्र विनंती करतो. शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला होता. त्यांच्या वडिलाचे नाव शहाजी भोसले आणि यांच्या आईचे नाव जिजाऊबाई असे होते. यांना लहानपणापासून तलवार चालवायला शिकली होती. भवानी मातेचे लेक तो मराठ्यांचा राजा होता. झुकला नाही कुणाच्या समोर, मुघलांचा तो बाप होता. हे नरसिंगे रग रग में रग रग मिले तूफान, ये भी जागे जागे हम जागे तालोगे तूफान, यह रग रग में की शान के भी चमका आसमान, आया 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 है तूफान.
मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कुणासमोर, मुघलांचा. समाजी बिरादार आहे. आज आज एकोणीस फेब्रुवारी आहे. आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करतो. छत्रपती शिवाजी महाराज हे शूर व पराक्रमी राजे होते. छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव.